पूजन साजरा कराय सकाळीच माजूर राहिला.
माजूर राहिला काय?
हे असा घ्यायचा,
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आपण म्हणजे कंपनीत हार वगैरे बनवणार आहेत.
रुको जरा, सबर करो.
हे बघा.
हो बरोबर. आमचा हार फक्त सेल
तर मित्रांनो, उद्या म्हणजे कंपनीत LaxmiPoojan साजरा करणार आहे आहे मंगळवारी आणि बावीस तारखेला आहे, पण आमच्या कंपनीत उद्या साजरी करणार आहे. त्याच्यासाठी ही तयारी बघू शकता. किती बनवल्यात हार सकाळपासून?
झाले असतील वीस हार झाले असतील.
हा, अजून किती बनवायचे बाकी आहेत?
आहेत वीस बनवायचे.
नाही कराय काय लागला तास नको त्रास. काय तुम्हाला देव का पाना बिना बनवून का नको?
द्या ना, थोडीशी मदत करायला.
नाही नाही, मग माझ्या हातात मोबाईल आहे, त्याच्यामुळे नको, राहू दे.
चालेल चालेल.
कौन है ये लोग?
अबे साले.
नाही, असा काढत नको. हे असा घ्यायचा, नाही टाकायचा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
कॅमेरा का पाहून सांग ना जरा, हसू नको.
असा येतो.
हसू नको ना. हा, आता डिझाईन वाला ना, आपले डिझायनर आहे ना, डिझायनर म्हणजे कसा नवीन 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 नवीन.
Yes yes.
हा, नवीन नवीन म्हणजे
नाही, जसं तुम्ही बोलाल तसं आम्ही.
हो हो, चालेल, ठीक आहे. अशोकाची घ्या ना, अशोकाची मस्त ना. अशोक मेला का?
क्या बात, क्या बात करता है यार.
एवढी लांबी सुई आहे, ती कुठं कुठं टाकू आम्ही?
अबे साले.
तर मित्रांनो, तुषार भावाचा पहिला हार बघणार आहेत आता आपण, कसा बनवलेला आहे हा बघा. नको तर. हे बघा, तुषार भाऊ एक नंबर बनवतो हार. तर मित्रांनो, आपण पाना नाही चालला, हारात मध्ये टाकाय. काय करा काय लागला तू?
गाडी धवाय.
हा, गाडी धवाय तर तिकडचं पाणी घेतो ना, इकडचं कुठे घेतो? हा? चल जा.
या आम्ही आमच्या मेहनतीने हार बनवला आहे, बघून घ्या. चांगला वाटला तर लाईक, फॉलो, सबस्क्राईब सगळा करू टाका.
अरे सांगला ना बुवा, सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
तुमच्यापेक्षा जास्त कामाचा माणूस हे बघा, हे कधीपासून काम करतात हे बघा, ते बाता मारायचे कामाचं आहे, ते पाय हे किती कामाचा माणूस.
ते काय ते नारकेल पडत होतं त्याला
आमच्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो बघू शकता समोर मांडव वगैरे बांधलेला आहे. तर ही सर्व उद्याची तयारी आहे. खुर्च्या, कूलर सर्व साफसफाई केलेली आहे आणि आमच्या ऑफिसच्या समोर रांगोळी सुद्धा काढलेली आहे. हॅपी दिवाळी अशी बघू शकता किती सुंदर काढलेले आहे. तर निघूया उद्यासाठी.
A few moments later.
तर आज आपण LaxmiPoojan साजरा करण्यासाठी आलो.
हा Laxmi पूजन साठी
यो पाय LaxmiPoojan साजरा कराय सकाळीच माजूर राहिलाय.
माजूर राहिला काय ज्याला मी त्या काम सांगला त्या मला काम केलं आहे.
अरे काम कसा नाही करते, मी काम केलता तुझा, पण काय सांगू तुला, इथून घरा गेलो तर आता विकेल त्या इथे काय मी सांग फोन करून सांगला होता तरी पण.
ते कुंभेश फोन कर ना. पण मी तुला सांगितलं तर अगोदरच. ये भावला मॅच आहे.
तर मित्रांनो आज आपण LaxmiPoojan साजरी करण्यासाठी आलो आहे आपल्या कंपनीत morex मध्ये. तर बघू शकता सध्याचा माहोल बघा कसा झालेला आहे. तर मित्रांनो आता आरती करायला जाऊया आपण. आज काय करायला आहेस?
मला का माहित.
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका, क्या करूं?
हे बघा मित्रांनो आपले कंपनीतले भाऊ कल्पेश भाऊ, प्रवीण भाऊ, अजय वाडा. तर मित्रांनो खूप भूक लागलेली आहे जेवण बघून, हे बघा. तर आता थोड्या वेळात आपण जेवण करूया आणि पोरांना सुद्धा भूक लागली असं वाटतंय मला मित्रांनो. तर मित्रांनो फटाफट मिठाई वगैरे घेऊया. मला तर तीन चार बॉक्स दिया पाहिजेत मिठाई, म्हणजे त्रास नको. मी तर मिठाईला फार सडके आहे.
किती झाली?
तर मित्रांनो सर्व LaxmiPoojanचा सर्व कार्यक्रम आटपून झालेला आहे. जेवण वगैरे केलं, आता मिठाई सुद्धा घेतली सर्वांना. तर मित्रांनो आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आमच्या व्हिडिओला.
हो हो.